आज लग्नाची महापूजा, श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे आणि त्याचेच काही क्षणचित्र दाखवण्याचा आज छोटासा प्रयत्न असणार आहे.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. सतरा मार्च रोजी प्रथमेश आणि मेघराजचं लग्न झालं आणि आज लग्नाची महापूजा, श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे आणि त्याचेच काही क्षणचित्र दाखवण्याचा आज छोटासा प्रयत्न असणार आहे. आपले पुरोहित जोशी काका, मधु काका या ठिकाणी पूजेला आलेले आहेत आणि तयारी सुद्धा चालू आहे पूजेची. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे सगळी पूजेची तयारी चालू आहे. आणि चला तर आपण या महापूजेचे काही क्षणचित्र पाहूया. आणि हा, आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
महागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. मनाने तुमच्या कुलदेवाचं नामस्मरण करा. कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, मातापितृभ्यां नमः, लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. एतत् कर्म प्रधानदेवताभ्यो नमः. अभिनमन्तु सुमुखेकदन्तशपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः. ॐ नमः, विष्णवे नमः, वषटकाराय नमः, भूतभव्य प्रभवते नमः, भूतभृते नमः, भूतभृते नमः, भावाय नमः, भूतात्मने नमः, भूतभावनाय नमः, भूतात्मने नमः, परमात्मने नमः, मुक्तानां परमात्मने नमः, अवेयाय नमः, पुरुषाय नमः, साक्षिणे नमः, क्षेत्रज्ञाय नमः, अक्षराय नमः, योगाय नमः, यज्ञे नमः, मेधाविने नमः, विक्रमाय नमः, क्रमाय नमः, अनुत्तमाय नमः, दुरादर्शाय नमः, कृतज्ञाय नमः, श्रुतये नमः, आत्मवते नमः, सुरेशाय नमः, शरणाय नमः, शर्मणे नमः, विश्वरेतसे नमः, प्रजाभवाय नमः, संवत्सराय नमः, व्याधाय नमः, प्रत्ययाय नमः, सर्वदर्शनाय नमः, अजाय नमः, सर्वेश्वराय नमः. श्री भगवंतानी तिचा पती असलेली नौका द्रव्यासह पाण्यामध्ये बुडवली. त्यामुळे त्या ठिकाणी आलेल्या कलावतीला तिचा पती दिसला नाही, त्यामुळे रडत ती जमिनीवर पडली. बुडाली नौका आणि दुःखी झालेली कन्या पाहून हा काय चमत्कार आहे म्हणून साधू आणि नावाड्यांच्यासह विचार करू लागला. इतक्या पती नाहीसा झाल्यामुळे दुःखित झालेल्या कलावतीने पतीच्या पादुका घेऊन सती जाण्याचा निश्चय केला. धार्मिक आणि सज्जन असा तो साधू आणि भार्येसह मुलीचे अशा प्रकारचे चारित्र्य पाहून अतिशोकाने संतप्त झाला आणि Satyanarayan भगवंतानेच नौका नाहीशी केली असेल, कारण त्याच्या मायेने उतरलो आहे. नंतर सर्वांना बोलावून माझे मनोरथ पूर्ण झाल्यास मी उत्तम पूजन करीन असे सर्वांना सांगितले.
शिवरायांच्या पुण्यभूमी, शिवरायांच्या पुण्यभूमी, रायगड माझा जिल्हा, रायगड माझा जिल्हा, तालुक्या तालुका श्रीवर्धन, तालुका तालुका श्रीवर्धन, जीवना माझे गाव, जीवना माझे गाव. आणि सर्वांनी ऐका, कावेरी माझ्या बायकोचं नाव.
हा
वाल्मिकी ऋषींनी लिहिलं होतं रामायण, वाल्मिकी ऋषींनी लिहिलं होतं रामायण, मेघराजरावांचं नाव घेऊन पूजला जोडीने Satyanarayan.
हा
सत्यनारायणाच्या महापूजेला आल्या सर्व काकी मामी मावशी बहिणी. सत्यनारायणाच्या महापूजेला आल्या सर्व काकी मामी मावशी बहिणी. सुवर्णाचं नाव घेतो, आवडली का तुमची वहिनी?
हा
शुभ समारंभात आहे उखाणा घेण्याची प्रथा, शुभ समारंभात आहे उखाणा घेण्याची प्रथा, प्रथमेश रावांसोबत ऐकते सत्यनारायणाची कथा.
हा
सोबत आहे.
हिमालय पर्वताच्या पायथ्याशी बर्फाच्या राशी आणि संदीपरावांचं नाव घेते Satyanarayan पूजेच्या दिवशी.
गोविंद महादेव चौगुले यांच्या देवस्थानी सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे. तरी सर्व भाविकांनी तीर्थप्रसादाचा आवश्यक लाभ घ्या ही विनम्र विनंती. आरतीची वेळ झालेली आहे, तरी पुढे न थांबता सर्वांना आरतीला येण्याची कृपा करावी. धन्यवाद.
धन्यवाद.
Satyanarayan महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देव माझा पडावा.
रघुनायका मागणे.